ऑगस्टच्या या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच या योजनेअंतर्गत दोन हजार रुपये जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन हप्ते जमा करण्यात आले आहेत. दिवाळीच्या निमित्ताने शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत दोन हप्ते एकाच वेळी देण्यात आले होते. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. ही योजना केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांचा लाभ दिला जातो. नमो शेतकरी योजनेचे तीन हप्ते आल्यानंतर आता चौथा हप्ता कधी येणार अशी विचारणा अनेक शेतकऱ्यांमार्फत करण्यात येत होती. थोड्या दिवसात विधानसभा निवडणुका होणार असल्याने राज्य सरकार लवकरच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता देण्याच्या तयारीत आहे. प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा पुढचा चौथा हप्ता महिन्याच्या अखेरीस एकतीस ऑगस्टपर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.